मोठी बातमी. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार कोसळून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये पहिल्यांदा ज्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली तेच मंत्री झाले. दुसऱ्या यादीतील मंत्री अद्यापही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. त्यात माजी मंत्री बच्चू कडू यांनाही मंत्रिपदासाठी ताटकळत बसावे लागले. विशेष म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून बच्चू कडू सरकारविरुद्ध आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. बच्चू कडू यांनी शेतकरी व मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला लक्ष्य केलं आहे. त्यातच आता महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनीही बच्चू कडूंचं निमंत्रण स्वीकारल्याने काही राजकीय प्रश्न उपस्थित झाले आहेत. या संदर्भात स्वतः शरद पवार यांनी खुलासा केला आहे. राज्यासह राष्ट्रीय पातळीवरीलही भाजप नेत्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर अनेकदा टीकेचे बाण सोडले जातात. मात्र भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अमरावती येथील एका कार्यक्रमात शरद पवारांवर जोरदार स्तुतीसुमने उधळली आहेत. विविध क्षेत्रातील गुणवत्ताधारकांच्या पाठीशी कोणताही पक्षीय अभिनिवेश न बाळगता उभं राहणारं महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणजे शरद पवार, अशा शब्दांत नितीन गडकरी यांनी शरद पवारांबद्दल गौरवोद्गार काढले आहेत. शरद पवार आज अमरावती दौऱ्यावर असून याच दौऱ्यात आमदार बच्चू कडू यांनी त्यांना चहासाठी निमंत्रण दिले आहे. विशेष म्हणजे शरद पवार हेही त्यांचं निमंत्रण स्वीकारून त्यांच्याकडे जात आहेत. एखाद्या विधानसभा सदस्याने चहासाठी बोलावल्यावर जायला हवं. त्यांनी जाता जाता माझ्याकडे चहासाठी येण्याचं निमंत्रण दिलं, ते निमंत्रण मी स्वीकारलं असून तिथे जात आहे. मात्र या भेटीमागे कुठलाही राजकीय हेतू नाही. बच्चू कडू महायुतीत नाराज आहेत. ते महाविकास आघाडीत येणार असतील तर तुम्ही त्यांना घ्याल का, असा प्रश्न शरद पवारांना विचारण्यात आला. त्यावर कशावरून, तुमच्याकडे तशी माहिती आहे का, असा प्रतिप्रश्न शरद पवारांनी केला. त्यामुळे बच्चू कडू महाविकास आघाडीत जातील या प्रश्नावरील चर्चेला शरद पवारांनी पूर्णविराम दिला.